नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कांदा पीक अंतिम टप्प्यात काढण्यासाठी आला असताना आपण कोणती काळजी घ्यावी, कोणती फवारणी करावी, कोणते शेवटचे पाणी व्यवस्थापन कोणत्या दिवशी करावे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आपलं कांदा पीक लागवडीचं असेल तर साधारणतः 90 दिवसाच्या पुढे गेलं असेल, साधारणतः 95 दिवसाचा कांदा पीक लागवडीचा असेल तर अशा वेळेस आपल्याला एक हलकंसं शेवटचं पाणी देऊन घ्यायचं आहे. जास्त गच्च वाफे भरून आपल्याला पाणी द्यायचं नाही, हलकंसं एक पाणी द्यायचं आहे आणि आपल्या या पाणी दिल्यानंतर आपल्या शेवटची फवारणी करायची आहे. मित्रांनो, पाणी देताना वाफे तुडुंब गच्च भरणार नाही याची पण काळजी घ्या, कारण जास्त पाणी झालं तर कांद्याची सड होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे कांद्याची पातीचा फक्त फुटवाच वाढण्याची शक्यता असते, कांदा फुगवण क्षमता कमी होत असते, म्हणून आपल्याला एक हलकंसं कमी प्रमाणात पाणी द्यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण 95व्या दिवशी शेवटचं पाणी द्याल तर अशा वेळेस एक फवारणी घेणं एक क्रमप्राप्त ठरतं. तर शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक, त्याचप्रमाणे बोरॉन आणि 0050 या तिन्हीची एकत्र फवारणी करायची आहे. मित्रांनो, 0050 यामुळे आपल्या कांद्याची साईज एक नंबर होणार आहे. त्याचप्रमाणे बुरशीनाशक म्हणून साफ पावडर तुम्ही घेऊ शकता. या साफ पावडरमुळे ज्यावेळेस आपलं कांद्याचे मुळकूच होणार नाही. त्याचप्रमाणे जो काय आपण कांदा स्टोरेज करून ठेवणार आहोत तर अशा वेळेस कांद्याची स्टोरेज क्षमताही वाढेल. त्याचप्रमाणे पातीतील बुरशी कांद्यातील बुरशी नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे जी काही मुळकूच होण्याची शक्यता असते कांद्याच्या शेवटच्या टप्प्यात तर ती पण या फवारणीमुळे थांबणार आहे. त्याचप्रमाणे बोरांचा उपयोग कांद्याचे कलर एक नंबर होईल, कांद्याचा कलर हा चांगला लाल कांदा होण्यासाठी या बोरांचा उपयोग होणार आहे. मित्रांनो, बोरांच्या फवारणीमुळे आपल्या कांद्याचा चमक, कांद्याची कलर साईज चांगली होणार आहे. त्याचप्रमाणे जे काही 0050 आहे यामुळे कांदा फुगवण क्षमता वाढणार आहे, कांद्याची साईज चांगल्या उच्च दर्जाची गुणवत्ता क्षमता होणार आहे, कांदा उत्तम दर्जाचा फुगवण होणार आहे. त्यामुळे या तिन्हीची आपली एकत्र फवारणी घ्यायची आहे. साफ पावडर घेताना 30 ग्रॅम प्रति पंप घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे बोरॉन 50 ग्रॅम प्रति पंप आणि 0050 हे 100 ग्रॅम प्रति पंप घ्यायचा आहे. अशा तिन्हीची कंबाईन एकत्र फवारणी घेऊन आपल्याला कांद्याच्या शेवटच्या टप्प्यात फवारणी करायची आहे. साधारण 90 ते 95 या दिवसाच्या दरम्यान ही फवारणी करायची आहे आणि यावेळेसच आपल्याला हलकंसं एक शेवटचं पाणी देऊन घ्यायचं आहे. तर यामुळे आपल्या कांद्याची जी काही गुणवत्ता वाढणार आहे, त्याचप्रमाणे उत्पादन क्षमतासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, चांगली साईज होणार आहे, कलर चांगला येणार आहे आणि आपल्याला बाजारपेठेत कांद्याला इतरांच्या तुलनेत चांगला भाव व्यवस्थित लागणार आहे. तर मित्रांनो, ही छोटीशी अपडेट होती आपल्याला कांदे पिकाविषयी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, ही आमची स्वतःची कांदा पीक आहे आणि यामध्ये आम्ही 4.5 फूट कांदा सॉरी ऊस आणि त्यामध्ये कांदे सरी पाडले आहे. छोट्याशा ट्रॅक्टरने सरी 2-2 फुटा सरी पाडली आहे, सॉरी 4 फुटा सरी पाडली आहे आणि यामध्ये 2-2 फुटावर एक सरी या पद्धतीने छोटी सरी पाडली आहे. एकामध्ये कांदा आणि एकामध्ये ऊस असे पद्धतीने लागवड केली आहे. कांदा आणि ऊस एकत्र पीक केले आहे. कांद्याचे आंतरपीक यामध्ये ऊसामध्ये घेतलेलं आहे. मित्रांनो, हे पण उत्तम दर्जाचं पीक आलं आहे. कांदा साईज पण चांगली झाली आहे. साधारणतः 90 दिवसाचा कांदा पीक झालेला आहे आणि यामध्ये आपल्याला आता सांगितल्याप्रमाणे फवारणी आपण लवकरच यामध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.